नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर नोकरीसाठी पैसे मागितले जात असल्याचा ऑडिओ सध्या व्हायरल झाला असून याबाबत लोकनेते dibapatil सत्तावीस गाव प्रकल्पबाधित समितीने आवाहन केले आहे की जो कोणी विमानतळावर नोकरीसाठी पैसे मागत असेल त्याची माहिती तात्काळ सत्तावीस गाव समितीच्या निदर्शनास आणावी. समितीच्या सहकार्याने अशा व्यक्तीविरुद्ध सापळा रचून त्याच्यावर कायदेशीर कारवाईसह बेकायदेशीर चोप दिला जाईल. समितीचे सचिव प्रेम पाटील यांनी सांगितले की विमानतळावर मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. या ठिकाणी प्राधान्य प्रकल्पग्रस्त गावातील तरुणांना दिले जाणार असले तरी इतर गावातील तरुणांनाही नोकरीची संधी मिळणार आहे. त्यामुळे नोकरीसाठी कोणीही पैसे देऊ नयेत असे स्पष्ट आवाहन त्यांनी केले आहे.
नमस्कार, जय दिवा. लोकनेते dibapatil सत्तावीस गाव प्रकल्पबाधित समितीच्या माध्यमातून येथील सत्तावीस गाव व पनवेल उरण विभागातील ज्यांना विमानतळामध्ये नोकरीसाठी लागायचं आहे अशा उमेदवारांना मी आव्हान करू इच्छितो. काही दिवसांपूर्वी चर्चा चालू होती की विमानतळामध्ये नोकरीला लागण्यासाठी पैसे द्यावे लागतात, म्हणजे पैसे भरून नोकरीला लागलं जातं अशी चर्चा चालू होती. काही दिवसांपूर्वी एक ऑडिओ व्हायरल झाली होती पैशासंदर्भात चर्चेची. पण बोलणारा आणि ऐकणारा यांचा कुठल्याही प्रकारचं निष्पन्न न झाल्या कारणाने आपण पुढील कारवाई करता आली नाही. परंतु मी सगळ्यांना आव्हान करेल की अशा फसव्या अशा चारशे वीस लोकांपासून सावध राहा. मी सांगेल की जो कोणी पैसे घेत असेल तर कमिटीच्या निदर्शनात आणा, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्याने आपण सापळा रचून त्यांना पकडून देऊ आणि कायदेशीर चोप तर देऊच, पण बेकायदेशीर चोप द्यायचा असं कमिटीत शंभर टक्के देऊन देणार. आणि असा कोणी व्यक्ती आपल्या सोबत राहून जर सापळा रचायचं पुढं ज्याला पकडून देण्याचं कार्य करेल त्याच्या नोकरीची जबाबदारी सत्तावीस गाव कमिटीची राहणार आहे. एवढंच लक्षात ठेवून सहकार्याची अपेक्षा आहे, कारण का हे पैशाचं देणं देवाणघेवाण जर बंद करायचं असेल तर सहकार्य आपला सहकार्य मोलाचा आहे. आणि मी सांगेल इथल्या प्रकल्पग्रस्तांसाठीच तर विमानतळाची मोठ्या संख्येने भरती होणार आहे. पहिल्या फेजमध्ये पुढच्या फेजमध्ये भरपूर भरती होणार आहे. स्किल, अनस्किल, सेमी स्किल अशा भरती असणार आहेत. पण याच्यामध्ये सर्व प्रकल्पग्रस्तांना नोकरीला नोकरी लागणारच आहेत, पण ज्यांची घरं गेलीत, जमीन गेलीत यांना प्रथमतः प्राधान्य दिलं पाहिजे. याच्यासाठी आपण थोडा फक्त धीर काढा. काहीच महिन्यापूर्वी काहीच दिवसात या नोकरीची फुलफिल झाल्यानंतर आपण बाजूच्या इतर इतर गावांसाठी पण आपण नोकरीला सुरुवात करणार आहोत. तर कोणीही असा गैरसमज करू नये की इथे आपल्याला नोकरी भेटणारच नाही. असंख्य रोजगार येणार आहेत इथे, तर सर्वांना नोकरी भेटणार आहे. फक्त तुमची सहकार्याची अपेक्षा आहेत. जय दिवा.
एअरपोर्टला पोरांना कामाला लावते ते.
नाही माहिती.
अं, किती पैसे?
नाही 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 माहित नाही बरं.
अ,
त्याचं नाव नंबर आहे का? मी कॉन्टॅक्ट केला असता त्याला.
नाही नाही, सात लाख रुपये.
हा.
सुपरवायझर ऑफिसला कामाला आतमध्ये. खरं
म्हणजे त्याला फोन केला होता का तुम्ही?
ते आमच्याकडचा एक मित्र आहे ना, त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे तो. तर त्यांनी सांगितलं काय, पोरं कोण असतील तर सांग कामाला, इकडं पनवेलला एअरपोर्टला इंजिनियर पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे.
म्हणजे तो बोलला का असं लावीन सात लाख रुपये घेऊन?
हा, सात लाख रुपये भरून कामाला.
<clears throat>
ते बोलू काय खरा आहे का खोटा आहे, तर ते पैसे घेऊन फरार होते.
पैसे घेतले त्याने?
नाही, पैसे नाही घेतले. विचार तुम्हाला विचारले कसा करी, आता तुम्हाला सगळं माहिती आहे तिथला.
नाही, आता आमच्या कानावर ना विचारायला लागेल मला.
हा हा.
बघू, मी विचारतो. त्याचा नंबर असेल तर पाठवून ठेवा ना म्हणा.
पाठवतो पाठवतो.
मग बोलतो ना त्याच्याशी मी.
व्हॉट्सअपला.
हा, चालेल.